प्रभाग क्रमांक 1 भारतीय जनता पार्टीचा प्रचार अक्षरशः गगनाला भिडू लागला आहे. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखालील गेल्या काही वर्षात झालेल्या विकास कामांचा सविस्तर लेखाजोखा लोकांसमोर मांडत भाजपचे प्रचार यंत्र पूर्ण क्षमतेने सक्रिय झालं आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार किशोर लंगोटे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय हलगरकर यांनी घरदारी संवाद साधत मतदारांशी थेट संवाद केला. निलंगा शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, मलनिस्सारण, शैक्षणिक सुविधा, क्रीडांगणे अशा विविध क्षेत्रात आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केलेल्या विकास कामाची माहिती त्यांनी नागरिकांपुढे मांडली. विकासाला प्राधान्य, पारदर्शक प्रशासन आणि सर्वसमावेशक कार्यपद्धती याच बळावर भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा नगर परिषदेत झेंडा फडकवेल, असा ठाम विश्वास संजय हलगरकर यांनी व्यक्त केला. तर प्रभागातील नागरिकांनी भेटीदरम्यान चांगला प्रतिसाद देत विकास कामांना सकारात्मक दाद दिल्याचंही लंगोटे यांनी सांगितलं. भाजपचा प्रचार वाढत्या जोमात सुरू असून प्रभाग 1 मध्ये पक्षाला मोठा पाठिंबा मिळत असल्याचे सर्वेक्षणातूनही जाणवत आहे.
आपण आले निलंगा नगरपालिकेच्या प्रभाग 1 मध्ये. सध्या भारतीय जनता पार्टीचे प्रचार मोहीम ही खूप जोरामध्ये चालू आहे. लोकांचा प्रचंड प्रतिसाद लोकांचा त्यांना आहे. आपण पाहू शकता, हे सर्व भाजपा कार्यकर्ते आहेत, ते आज प्रचाराचा या प्रभाग 1 मधून शुभारंभ करत आहेत. आपल्यासोबत किशोरभाऊ लंगोटे आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत नेमकं कुठली कामं झालेली आहेत किंवा जनतेसमोर कुठली मुद्दे ते विकासाचे घेऊन जाणार आहेत. भाऊ नमस्कार. काय सांगाल भाऊ, आपण कुठले मुद्दे जनतेसमोर घेऊन जाणार आहात, लोकांना काय सांगणार आहात, लोकांनी आपल्याला मतदान का करावं?
देशामध्ये नरेंद्रभाई मोदींचं सरकार ऑलरेडी चालू आहे आणि हे सरकार पूर्णपणे 4 वर्षे सक्षम रीतीनं मोदीजींच्या नेतृत्वात चालू आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात सुद्धा आमचे 4 वर्षे सत्ता राहणार आहे. त्याच्यामुळं केंद्रात राज्यात सत्ता आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये भाजपचं मोठं प्राबल्य आहे. त्याचप्रमाणे आमच्या निलंगा तालुक्याचे भाग्यविधाते आमचे संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, तसेच आमचे अरविंद भैया पाटील निलंगेकर साहेब, आमचे अक्का साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना बऱ्याच काही गोष्टी आपल्याला सांगायसारख्या आहेत. मागच्या 20-25 वर्षापासून संभाजी भैयांचं विकास काम, जनतेत उतरणे, जनतेचे अडीअडचणी जाणून घेणे, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या अमाप आहेत की एक दोन गोष्टीत मला सांगता येणार नाही. निलंगा नगरपालिकेच्या वतीने जर बोलायचं असेल तर निलंग्याच्या मागील 8-10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सगळ्यात मोठी योजना 80 कोटीची पाणी पुरवठ्याची योजना आमच्या भैयासाहेबांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण झालेली आहे आणि ते आज 4 वर्षे कंप्लीट होत आहेत. एकदम कुठल्याच अडीअडचणी नसताना चालू आहे, कसलाच त्रास नाही. त्याचप्रमाणे
विरोधक म्हणत आहेत की आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची सत्ता होती, ते पायाभूत सुविधा जे मूलभूत सुविधा असतात ते देण्यासाठी सपशेल फेल झाले आहेत, रस्ते नाल्या तुम्ही बघा असं म्हणतात.
बरोबर आहे, त्यांना वार्डात फिरत असताना त्यांना जनता उत्तर देत आहे, कुठं चुकीचं झालंय का नाही ते सांगत आहेत. तुम्हीच ह्यानेच 5-5 वर्षे तोंड दाखवायचे लोक नाहीत. एकदा आले निवडणुकीपुरते, त्याच्यानंतर 5 वर्षे कुठं असतात काय माहित नाही. आता नगराध्यक्षाचा चेहरा जर बघितलो आपल्या निलंगा शहरात तुम्ही तुमच्या माध्यमातून विचारा, म्हणजे काँग्रेसचा नगराध्यक्ष कधी कुणाच्या दरवाज्यात गेलाय, कधी कुणाचं काम केलंय, कधी कुणाच्या अडीअडचणीला केलाय, कुणाच्या सुखदुःखात गेलाय, असं एकही उदाहरण मला सांगा, मी तिथं म्हणाल ती गुन्हेगारी द्यायला तयार आहे आपल्या संग.
आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचे ठळक कुठले कामं तुम्ही सांगू शकता का?
सगळ्यात मोठं काम आहे पाणी पुरवठ्याच तर आहेच. नगरपालिका बिल्डिंग इमारत तयार झालेली आहे. आपलं हे आपलं सांस्कृतिक सभागृह, सर्व समाजाचे सांस्कृतिक सभागृह झाले. सगळ्यात महत्वाची गोष्ट मुस्लिम बांधवासाठी, आता मुस्लिमचं कॅन्डिडेट असून लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा शादीखाना नाही, तो शादीखाना आमच्या भैयासाहेबांनी मुस्लिम बांधवासाठी सुद्धा केलेला आहे. पण त्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टीची आपण त्यांनी जाणीवपूर्वक आमच्या भैयाच्या पाठीशी राहणे ही काळाची गरज आहे. काहीतरी ओघामध्ये येऊन काहीतरी करणं योग्य नाही. भैयासाहेबांनी जे आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार दिलेला आहे, एकदम स्वच्छ, प्रामाणिक आणि सरळ असलेला माणूस, हसतमुख, प्रत्येक माणसाला ऐकून घेणारा माणूस दिलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या नगराध्यक्षाच्या पाठीमागे सर्व जनतेने राहावं ही माझी कळकळीची विनंती आहे.
नेमके असे कुठले गुण तुमच्या नगराध्यक्ष उमेदवारामध्ये आहेत जे समोरच्या पार्टीच्या उमेदवाराकडे नाही?
आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार तुम्ही उभा केला तिथं उभा टाकणार आहे, हाताला जिथं हात धरू शकता तिथं हात धरू शकणार आहे. हाताला धरून काम घ्यायचं म्हणजे सापडणारा उमेदवार आहे. विरोधीचा उमेदवार तुम्हाला भेटणार सुद्धा नाही, त्याचा चेहरा सुद्धा दिसणार नाही आणि त्याच्या हाताला तुम्ही धरू शकणार नाही. भाऊ संजू भाऊ आमचं काम इथं राहिलंय असं स्पष्ट म्हणणारा उमेदवार आमचा आहे.
लोकांना काय आवाहन कराल आपण?
लोकांना एकच आवाहन करेन, पूर्ण निलंगा शहरातून तर संजूभाऊ हलगरकर आहेत, आमचे बाकीचे 23 उमेदवार भैयासाहेबांना दिलेले आहेत, सर्व सुशिक्षित आणि नवीन चेहरे, युवक चेहरे दिलेले आहेत. तसंच वार्ड क्रमांक 1 मध्ये मी स्वतः आहे किशोर लंगोटे. मी मागच्या बऱ्याच वर्षापासून जनतेशी नाळ जोडून प्रत्येक घराशी माझं काही ना काही ऋणानुबंधन झालेलं आहे, काहीतरी काम केलेलं आहे प्रत्येकांचं. तसंच माझ्यासोबत रवी भाऊ फुलारी, आमचे रवी भाऊ फुलारी यांचे मिसेस पत्नी प्रभाग 1 मधून आमच्यासोबत आम्ही दोघं कॅन्डिडेट आहोत आणि आमच्या अध्यक्षाचे संजू हलगरकर हे कॅन्डिडेट आहेत. त्यांना प्रचंड मतांनी विजय करावा ही जनतेस मी आव्हान करत आहे.
ज्यावेळेस कुठलीही निवडणूक असते त्या निवडणुकीच्या प्रमुखाकडे बघितलं जातं, त्या नेत्याकडे बघितलं जातं. अरविंद पाटील असतील, संभाजी पाटील असतील, यांची लोकांसोबतची जी रोजची जीवनशैली कशा प्रकारची आहे, लोकांना कसं?
आता ते सांगण्यात मी सांगायचं म्हटलं तर आज आता कार्यकर्त्यांसाठी जर बघितलं, रात्रीचा दिवस करणारे नेते आहेत आणि आमचं भाग्य आहे अशा नेत्याच्या नेतृत्वात आम्ही काम करत आहोत.
झूम करू का? नाही, छोटं.
आमचं तर आहेच आहे, पण आमच्या निलंगा नगरपालिका म्हणजे निलंगा शहरातील जनतेचं सुद्धा सुखदुःखाचं काही असेल म्हणजे एकदम अंतकरणातून जाणून घेणारे आमचे नेते आहेत. त्याचबरोबर अरविंद भैयाचे प्लॅनिंग, मॅनेजमेंट सगळ्या प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक गोष्ट आता आपले शिवाजी महाराजांची शिवजयंती बऱ्याच ह्याच्यापासून प्रत्येक वेळेस शिवजयंती नव्या नव्या हे प्लॅनिंगनं नव्या ह्याच्यानं असते. अशी शिवजयंती म्हणजे कुठल्या महाराष्ट्रात कुठल्याच ह्याच्यात शिवजयंती अशा झालेल्या नाहीत. अशा मागच्या 5 वर्षापासून शिवजयंतीच्या माध्यमातून तर युवकामध्ये इतकं चैतन्य आणण्याचं किंवा चांगल्या गोष्टी युवकामध्ये रुजवण्याचं काम हे आमच्या अरविंद भैया पाटील निलंगेकर साहेबांच्या मार्फत होत असतं.
भाऊ, आपण प्रत्येक प्रभागात फिरत आहात.
हो हो हो
नगरसेवक पदाचा जो उमेदवार आहे तो त्या त्या प्रभागातच राहतो, परंतु आपण प्रत्येक प्रभागात फिरत आहात, काय अनुभव, लोकांच्या कशा प्रतिक्रिया आहेत?
हो, चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत आणि प्रत्येक मी प्रभागात फिरणारच आहे. 4 प्रभाग झालेत आता, प्रत्येक प्रभागात स्वतः व्हिजिट करणार आहे. आणि विकासाचं जर बोलायचं झालं तर सत्ता आणि विकास ही पूरक गोष्टी आहेत. ज्यांच्याकडे सत्ताच नाही त्यांनी विकास कसा करणार आहेत? सर्वात महत्त्वाचा प्रश्न. 5 वर्ष यांना सत्ता मिळणार नाही महाराष्ट्राची, फंड्स कुठून आणणार? बोलायच्या गोष्टी आहेत, बोलायचा भात बोलायची कडी, बरं का, त्याप्रमाणे वागलालेत. विकास तर झालेला आहे. कुठं आम्हाला जनता सांगेल ना, इथं राहिलाय तिथं राहिलाय, असं कुठंच येणार झालं.
बर, मग आपला
बरं, मी तर सर्वसामान्यापैकी माणूस आहे, सर्वात महत्त्वाचं मला तर बोलणारच सगळेजण, बरं का, मला सांगतील ना इथं राहिलाय तिथं राहिलाय, कुठलंच येणं झालं. बाबा इथं विकास झाला नाही असं कुठलीही जनतेतून प्रतिक्रिया येणार झाली.
निलंग्यात MIDCचा प्रश्न आहे, त्याला सोडवण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करणार आहोत.
करणार प्रयत्न. उद्योग, लघुउद्योग हे सर्व बाबतीत मी पर्सनली भेटून काही उद्योगपतींना, बरं का, लातूरचे असतील, बाहेरचे असतील, त्यांना स्वतः भेटून मी विनंती करणार आहे की इथं
हो, एक शेवटचा प्रश्न, लोकांनी आपल्याला मतदान का करावं?
लोकांनी मतदान का करावं असं जर एकतर मी ग्रॅज्युएशन सुशिक्षित आहे पहिली गोष्ट, आणि सर्वसामान्याची जाण ठेवणारा माणूस आहे, बरं का. कुणीही येऊन मला कधीही भेटू शकतं.
आणि त्यांना मी 24 तास उपलब्ध आहे इथं. मला काही गुत्तेदारी करायची नाही कुठली, बरं का. गुत्तेदार माणूस कसा असतो माहीत आहे तुम्हाला, हां. आणि सर्वसामान्याला जर 24 तास जर मी भेटत असलो, त्यांचे जाणून घेत असलो प्रश्न, तर मला हरकत नाही द्यायला आणि द्यावं जनतेने मला.
एकंदरीत आपण पाहिलं की सर्व परिस्थिती पाहत असताना भारतीय जनता पार्टीने आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात जो विकास केला आहे त्या विकासाच्या जोरावर जनतेने या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवाराला आणि नगरसेवकाला निवडून द्यावे अशी त्यांनी विनंती केली आहे. News Loknayak, Ramesh Shinde, Nilanga.